त्यामुळे घरची कौतुकाची थाप मिळाली की थोडा उत्साह वाढतो, तसंच आहे. आणि ह्या सत्कारासाठी ज्यांनी माझं नाव प्रपोज केलं त्यांचे मी आभार मानते. दुसरं असं की माझ्या नावापुढे त्यांनी इतिहासकार असं लिहिलंय, तर मी इतिहासकार नाही, मी पुरातत्व शास्त्राची एक विद्यार्थिनी आहे. पुरातत्व शास्त्र हे एक नवीन नाही म्हणता येणार, पण लोकांना कमी माहिती असलेलं आर्किओलॉजी असं शास्त्र आहे, आर्किओलॉजी म्हटलं जातं. आणि मला सांगायला खूप अभिमान वाटेल की मी वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी जेव्हा एम ए केलं आणि एम फिल केलं आर्किओलॉजीमध्ये, आणि मी खानदेशापासून माझ्या संशोधनाला सुरुवात केली. खानदेशाची माझी दोन पुस्तकं पब्लिश झाली आहे, पण सहा जी ग्रंथ आहे प्रागैतिहासिक खानदेश ते ब्रिटिश काळ अशी पुस्तकं माझी प्रकाशनाधीन आहेत आणि त्याची थोडी फेकाफेक चालली आहे, पण ते मी पब्लिश करेल. नंतर मी दोन सिरीज लिहायला घेतल्या, त्या मला जरुरी वाटल्या, त्या म्हणजे अंडरस्टँडिंग इंडिया थ्रू आर्किओलॉजी. ह्या भारत म्हणजे फक्त आपण जो समजतो तो नसून पुरातत्व शास्त्राच्या दृष्टीने माणसाच्या प्रवासात भारत कुठे आहे आणि जगाच्या प्रवासात भारत कुठे आहे हे समजून घेताना मला असं वाटलं की ही सिरीज मी लिहायला हवी. आणि त्या दृष्टीने माझी दोन प्रकार पुस्तकं, एक काश्मीर आणि एक उत्तराखंड प्रकाशित झालं आहे. तिसरं माझं विस्पर ऑफ गंगा, जे बिहार ज्यांनी आपल्याला बरंच तत्वज्ञान आणि ज्ञान दिलंय, नॉलेज सिस्टीम दिली आहे, ते बिहारचं पुस्तक मला लवकरच प्रकाशित होईल. आणि तिसरं म्हणजे की महाराष्ट्राचा इतिहास समजून घेताना महाराष्ट्रात ज्या लेणी आहेत त्या लेणीमध्ये महाराष्ट्राचा तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत कुठे होता हा इतिहास दडलेला आहे आणि ते संशोधनाचं थोडं काम घेतलं आहे. त्याचंच पहिलं पुस्तक जे कुडा लेणीवर आहे ते पब्लिश झालं आता नुकतंच. आणि काही पुस्तकं म्हणजे मला वाटलं की मराठीत ही पुस्तकं यायला हवी, ती मी मराठीत लिहिते आहे, ते प्रकाशित होतीलच. पितळखोऱ्याबद्दल, अजिंठ्याबद्दल. तर मला असं वाटतं की इतिहास हा आपण जो समजतो तसा नसून इतिहास हा माणसाचा प्रवास आहे आणि निसर्ग आणि माणूस यांच्या लढ्यामध्ये माणसाने जी विपरीत परिस्थितीत संघर्ष करत तो प्रगती करत आला आहे, हा खरा इतिहास आहे आणि हा असा मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. धन्यवाद. किसी ने किया है किया था आगाज, किसी ने किया था आगाज, समाज और अर्थ का मिलन है जरूरी.
पर हो न हो पाया और बन गई एक गहरी खाई. तकनीक का भूल से नाता टूटा, सपनों का हर अरमान हवा हो गया, फिर भी राह तो चलनी है. सितारा ही सही बन जाए एक कारवां, जुगनू ही सही रोशनी का साथ गहरा, हटा लेंगे हटा लेंगे हम काफिरों का पहरा, तिरंगा बने इंसानियत की पहचान. अरमान दिल के कभी न हो सच्चे, अरमान दिल के कभी न कभी होंगे सच्चे, आशा की ये धारा चलती रहे रुकने न पाए. प्रजासत्ताक दिवस की हार्दिक शुभकामनाएं. धन्यवाद.